नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कधी असा प्रश्न तुमच्या मनात आला आहे का की मी जे स्वप्न पाहतोय ते खरंच पूर्ण होईल का? मी इतकी मेहनत करतोय पण यश का मिळत नाही? देवावर विश्वास ठेवावा की स्वतःवर विश्वास ठेवावा? जर असे प्रश्न तुमच्या मनात येत असतील तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण बोलणार आहोत स्वामी समर्थ महाराज यांच्या महान या विचारावर. महाराजांच्या शब्द विचारावर आपण फक्त बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वप्नावर विश्वास ठेवा आणि त्याच्या पूर्ततेसाठी कठोर असे परिश्रम करा. स्वामी महाराज हे फक्त संत नव्हते, ते मानवी जीवनाचे महान असे मार्गदर्शक होते. स्वामी महाराज कोण होते? तर स्वामी महाराज हे अक्कलकोटचे परमसिद्ध योगी, दत्त संप्रदायातील महान संत होते. ते म्हणायचे, मनुष्याने आधी स्वतःच्या शक्तीची ओळख करून घ्यावी. स्वामी महाराजांना माहीत होते की मानव जन्म हा केवळ जगण्यासाठीच नाही, तर स्वतःचे सामर्थ्य जागृत करण्यासाठी सुद्धा आहे. स्वप्न म्हणजे काय? तर मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वप्न म्हणजे फक्त झोपेत दिसणारी कल्पना नव्हे, तर स्वप्न म्हणजे मनाला स्पर्श करणारी इच्छा, आत्म्याला खुणावणारा ध्येयाचा आवाज, आपल्यातील सुप्त शक्तीची हाक. स्वामी महाराज मानत होते की स्वप्न ही देवाने दिलेली दिशा आहे. जर देवाने तुम्हाला एखादे स्वप्न दाखवले असेल तर त्याच्या पूर्ततेची शक्तीही तुमच्याच आत दिलेली असते, पण ते आपणाला ओळखता येणे आवश्यक आहे. आपणाला ओळखावी लागते, मग आपण ती पूर्तता करू शकतो. स्वप्नावर विश्वास का आवश्यक आहे? तर स्वामी महाराज म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर परमेश्वरही विश्वास ठेवतो. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नावर विश्वास नसेल तर जग तुमच्यावर का विश्वास ठेवेल? स्वप्नावर विश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे, अपयशानंतरही न थांबण्याची ताकद ठेवणे, परिस्थितीपेक्षा मोठे विचार करणे. लोक का अपयशी ठरतात? तर बहुतेक लोक अपयशी ठरतात कारण ते स्वप्न पाहतात पण घाबरतात. लोक काय म्हणतील याची भीती बाळगतात. पहिल्या अपयशातच हार मानतात, नशिबाला दोष देतात. स्वामी महाराज स्पष्ट असे सांगतात, दैव मदत करते पण कर्माशिवाय मदत करत नाही.
कठोर परिश्रमाचे काय महत्त्व आहे? स्वामी महाराज सांगतात, फक्त देवावर विश्वास ठेवून हातावर हात ठेवून बसणे हे स्वामी महाराजांना कधीच मान्य नव्हते. ते म्हणायचे, उठा, प्रयत्न करा, मी पाठीशी आहे. कठोर परिश्रम म्हणजे दररोज स्वतःला थोडं सुधारत जाणं असतं, आळसावर विजय मिळवणं असतं, सातत्याने प्रयत्न करणे असतं. विश्वास प्लस परिश्रम बरोबर आहे यश. स्वामी महाराजांच्या शिकवणीनुसार फक्त परिश्रम म्हणजे थकवा, फक्त विश्वास म्हणजे भ्रम. विश्वास आणि परिश्रम म्हणजे दोन्ही मिळून चमत्कार होत असतो. जेव्हा तुम्ही मनापासून प्रयत्न करता आणि ईश्वरावर विश्वास ठेवता तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात. संकटे का येतात? स्वामी महाराज म्हणतात, संकट हे परीक्षा आहे, शिक्षा नाही. संकटे येतात कारण तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी, तुमचा विश्वास तपासण्यासाठी, तुम्हाला योग्य दिशेने वळवण्यासाठी. जसं सोनं आगीत तापवून सुलाखून निघतं, तसाच माणूस संकटातून चांगल्या प्रकारे घडत असतो. मनावर विजय कसा मिळवायचा? तर स्वामी महाराजांचा एक मोठा संदेश म्हणजे मनावर नियंत्रण कशा प्रकारे मिळवायचा? कारण मन हरलं तर सगळंच हरतं, मन जिंकलं तर सगळंच जिंकतं. नकारात्मक विचार, भीती, शंका हेच तुमचे खरू शत्रू आहेत, खरे शत्रू आहेत. आजच्या तरुणासाठी तर महत्त्वाचा संदेश म्हणजे आजचा तरुण गोंधळलेला आहे, घाईत आहे, लगेच यश हवं आहे. पण स्वामी महाराज सांगतात, संयम ठेवा, वेळ तर लागणारच आहे, पण योग्यच घडतं. मोबाईल, सोशल मीडिया, तुलना यातून बाहेर या. स्वतःचा प्रवास स्वतः करायला शिका आणि स्वतःचा प्रवास स्वतः चालावाच लागतो. एक प्रेरणादायी उदाहरण. एक सामान्य माणूस होता ज्याच्याकडे काहीच नव्हतं, पण स्वप्न होतं, विश्वास होता आणि तो रोज प्रयत्न करत राहिला. आज तो यशस्वी आहे. का? कारण त्याने स्वामी महाराजांचा मंत्र पाळला. विश्वास आणि परिश्रम हा मंत्र त्याने पाळला म्हणून त्याने तो आज यशस्वी झाला. स्वामी महाराजांची खरी कृपा कधी मिळते, केव्हा मिळते? जेव्हा आपण आळस सोडतो, प्रामाणिक प्रयत्न करतो अहंकार टाकून देतो आणि कधीही हार मानत नाही, तेव्हाच स्वामी महाराजांची अदृश्य कृपा ही तुमच्या जीवनात सतत काम करत असते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वप्न पाहणं गुन्हा नाही, मोठं स्वप्न पाहणं वेडेपणा नाही, पण स्वप्न पाहून प्रयत्न न करणं हे स्वतःवर अन्याय करण्यासारखं आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, स्वतःवर विश्वास ठेवा, ईश्वरावर विश्वास ठेवा, कारण ते ठेवणं गरजेचंच आहे आणि कठोर परिश्रम करत राहा, यश नक्कीच मिळणार आहे. कदाचित उशिरा मिळेल पण नक्कीच मिळेल. तर स्वामी महाराज तुम्हाला सांगतात, जर यश मिळवायचं असेल तर स्वतःवरच विश्वास ठेवावा लागेल आणि प्रयत्न करत राहावे लागेल. शे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ. हे शब्द फक्त बोलण्यासाठी नाहीत तर ते जगण्यासाठी आहेत. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एखादी कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचे संदेश तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याच्यासाठी धन्यवाद. तुमच्या जीवनात स्वामी महाराजांची कृपा अशीच होऊ द्यावी हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.